कुशवली कर्जत या ठिकाणी आलेले आहेत. आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. हाय गावठी प्रसन्न दाबणे मास्टर ग्रुप शवरपडा यांना सुद्धा आजच्या मैदानात जोडलेल्या अधिक अधिक पिंटू बोर घेसर.
आमच्या कमिटीच्या सगळ्या मेंबरला विनंती आहे, कमिटीच्या कमिटीच्या सगळ्या सभासदांना विनंती आहे, मेंबरला विनंती आहे, स्टेज जवळ या. हे आमचे सचिन दादा राऊत, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. बघा, मांगरुळ गावचे, आमच्या बोनिवली गावचे, शिरवली गावचे, गोरपे गावचे सगळ्यांना विनंती आहे, हा मैदान आपला सगळ्यांचा आहे आणि दरवर्षी चांगलं नियोजन असतं. तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली मधून आजचा मैदान जांभिवली काकोला, जांभिवली पाडा, फणसी पाडा, पालेगाव, चला या सगळ्यांनी या.
सर्वांनी सहकार्य करा. सुंदर असं मैदान आहे बघा. गाडा मालकांनी देखील तितकं सहकार्य करा. कुठल्याच प्रकारे बघा मध्ये टाकण्याचा गाडी प्रयत्न करू नका आणि मध्ये जायला एंट्री तर नाहीच, पण टाकण्याचा कृपया प्रयत्न करू नका. सुंदर असं आयोजन.